आपण पाहतात अंतर्मनाचा वेध घेणारा राजकीय कट्टा.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राज्याचं भवितव्य तरुणांच्या हातात असणार आहे. निवडणुकीमध्ये दोन ते तीन टक्के मतदारांच्या हातात हार जीत असते. महाराष्ट्र राज्यामध्ये तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करणार आहेत, तर एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत. यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. यामध्ये चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत, तर सतरा लाख मतदार हे नव्याने मतदान करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने याच मतदारसंख्या आणि इतर महत्त्वपूर्ण बाबींचा विशेष रिपोर्ट राजकीय कट्टाने बनवला आहे, त्याचाच घेतलेला हा आढावा. अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे. असं म्हटलं जातं की ह्या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे, परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती मोठे आहे हे यावरून दिसून येते. महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीत ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती. राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत, तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या नऊशे पंचवीस इतकी होती. म्हणजे मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त आठ मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली म्हणूनच मतदान वाढ झाली. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पूर्णांक एक लाख मतदार आहेत. राज्यामध्ये तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत, तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पूर्णांक साठ हजारापेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पूर्णांक छत्तीस टक्के होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये ती एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतकी होती. दरम्यान अकरा निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट इतकी झाली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते. देशामध्ये कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते. आता त्याची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. पैसे आव्हान वेगवेगळ्या सामाजिक संस्था आणि सरकार यांच्या वतीने देखील करण्यात येत आहे. चला तर मग मतदान करूया, राष्ट्र कर्तव्य बजावूया.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.